नमस्कार, आज आपण एका भन्नाट गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ही एक खूप जुनी जातक कथा आहे, एका बडबड्या कासवाची. आता जास्त बोलल्यामुळे काय होतं हेच आपण या गोष्टीत बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
विचार करा, बनारस शहर आहे, राजाचा दरबार भरलाय आणि एकदम कुठून तरी आकाशातून एक कासव धडाक्कन राजाच्या अंगणात पडतं. काय झालं असेल तिथे? नुसता गोंधळ.
पण थांबा थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. ते कासव जमिनीवर पडल्याबरोबर त्याचे चक्क दोन तुकडे होतात. विचार करा, सगळेजण एकदम शॉक. आकाशातून कासव पडणं हेच मोठं नवल होतं, पण त्याचा असा शेवट हे तर कुणी विचारही केला नसेल.
आता राजालाही प्रश्न पडलाच. तो आपल्या हुशार सल्लागाराकडे म्हणजे बोधिसत्वाकडे बघतो आणि विचारतो, अहो, हे काय झालं? हा जीव खाली पडला तरी कसा? आणि खरं सांगायचं तर ह्याच प्रश्नाच्या उत्तरात संपूर्ण कथेचं सार दडले.
पण एक मिनिट, पहिला प्रश्न तर हा आहे की कासव आकाशात गेलं कसं, बरोबर ना? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायला आपण कथेच्या सुरुवातीला जाऊया. ही गोष्ट आहे एका वेगळ्याच मैत्रीची आणि त्यांच्या एका जबरदस्त प्लॅनची.
तर गोष्ट सुरू होते हिमालयाच्या सुंदर खोऱ्यात. तिथे एका तलावात एक कासव राहायचं. त्याची ओळख झाली दोन तरुण जंगली हंसांशी. आणि काय सांगू, त्यांची मैत्री एकदम घट्ट झाली, जिवलग मित्र बनले ते. मग त्या हंसांनी कासवाला एक आमंत्रण दिलं, चित्रकूट पर्वतावरच्या त्यांच्या सोन्याच्या गुहेत येण्याचं. पण आता प्रश्न होता की कासवाला तिथे न्यायचं कसं? मग हंसांनी एक सोपी पण एकदम भन्नाट आयडिया काढली. ते कासवाला म्हणाले, हे बघ, आम्ही एक काठी आणतो, तू ती दातांनी घट्ट पकडायची, आम्ही दोघं दोन्ही टोकांना पकडून तुला हवेत उडवून घेऊन जाऊ. प्लॅन एकदम सोपा होता, पण त्यात फक्त एकच अट होती, जी सगळ्यात महत्वाची होती. काहीही झालं तरी तोंड उघडायचं नाही, अजिबात नाही. चला, कासवाची ही गोष्ट इथेच थोडा वेळ पॉज करूया आणि पुन्हा येऊया बनारसच्या राजदरबारात. कारण ही कथा फक्त त्या कासवाची नाहीये, तर ती थेट राजाच्या एका मोठ्या प्रॉब्लेमशी जोडलेली आहे.
तर प्रॉब्लेम असा होता की बनारसचा राजा भयंकर बडबडा होता. म्हणजे एकदा बोलायला लागला की कोणाला चान्सच नाही. त्याचा हुशार सल्लागार बोधिसत्व राजाची ही सवय कशी तरी बंद करू इच्छित होता आणि त्यासाठी तो एका परफेक्ट संधीची वाट बघत होता.
आणि ती संधी त्याला मिळाली त्या कासवामुळे. आता बघा, दोन्ही गोष्टी कशा एकत्र येतात. बरोबर त्याच क्षणी जेव्हा ते कासव राजाच्या अंगणात पडतं. बघूया एका शब्दाची किंमत त्या कासवाला कशी चुकवावी लागली.
तर झालं असं, हंस कासवाला घेऊन बनारसच्या वरून उडत होते. खाली काही मुलं खेळत होती. त्यांनी हे दृश्य पाहिलं आणि ते ओरडायला लागले, हे बघा, दोन हंस एका कासवाला काठीला लटकवून घेऊन चाललेत. झालं. हे ऐकून कासवाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला वाटलं, काय समजता तुम्ही स्वतःला, मी माझ्या मित्रांच्या मदतीने चाललोय. आणि याच रागात त्या मुलांना उत्तर देण्यासाठी त्याने तोंड उघडलं. आणि
काठी सुटली. आणि हीच संधी होती बोधिसत्वाची. त्याने बरोबर राजाकडे बघून उत्तर दिलं. तो म्हणाला, महाराज, जे लोक गरजेपेक्षा जास्त बोलतात, ज्यांना आपल्या जिभेवर ताबा ठेवता येत नाही, त्यांच्यावर असंच संकट येतं. या कासवाचा जीव गेला कारण तो खूप बोलला. फक्त आणि फक्त याच कारणामुळे.
बोधिसत्वाचे हे शब्द राजाच्या अगदी जिव्हारी लागले. त्याला कळलं की हा टोमणा आपल्यासाठीच होता. तो एक क्षण आणि राजाचं आयुष्यच बदलून गेलं. त्या दिवसानंतर राजा एकदम मोजकं आणि विचारपूर्वक बोलू लागला. म्हणजे बघा, एका गोष्टीनं तिचं काम अगदी चोख बजावलं होतं.
पण थांबा, ही गोष्ट फक्त एका राजाला धडा शिकवण्यापुरतीच नाहीये. याच्या मागे खूप मोठा आणि खोल अर्थ दडलाय, जो आपल्याला आता समजून घ्यायचा आहे.
तर ही आहे एक जातक कथा. आता जातक कथा म्हणजे काय? तर ह्या गौतम Buddha आंच्या पूर्वीच्या जन्मांच्या गोष्टी आहेत. या कथांमध्ये ते कधी माणूस म्हणून तर कधी प्राणी म्हणून जन्माला आले होते. आणि प्रत्येक कथेतून आपल्याला एक मोलाची शिकवण मिळते.
या कथेचं खरं रहस्य माहितीये कशात आहे? तिच्या पात्रांमध्ये. बघा, तो बडबडा कासव म्हणजे कोकालिक नावाचा एक जास्त बोलणारा भिक्षू होता. ते दोन हंस म्हणजे दोन मोठे आदरणीय भिक्षू होते. तो राजा म्हणजे खुद्द Buddha आंचा प्रिय शिष्य आनंद होता. आणि तो हुशार सल्लागार, ते तर स्वतः गौतम Buddha होते.
म्हणजे बघा, या कथेने फक्त त्या राजालाच नाही, तर आजही आपल्या सगळ्यांना एक खूप मोठा धडा दिला आहे. ही एक अशी शिकवण आहे जी कधीच जुनी होणार नाही.
ही कथा आपल्याला एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगते की कधीकधी शब्दांपेक्षा शांतता जास्त ताकदवान असते. आणि हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपल्या आयुष्यात असे कोणते क्षण येतात जेव्हा बोलण्यापेक्षा गप्प बसणं हेच जास्त शहाणपणाचं आणि प्रभावी ठरतं? जरा विचार करा यावर.